नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. स्टार प्रचारक, एखादा व्यक्ती स्टार प्रचारक याचा अर्थ असा असतो की निवडणुकीत एखादा पक्ष त्या आपल्या व्यक्तीला, त्या स्टार असलेल्या व्यक्तीला, म्हणजे जो लोकप्रिय आहेच, त्याची पुढची स्टेज लोकप्रिय नसेल कदाचित, पण जो भाषण अतिशय छान करतो, जो अतिशय सुंदर भाषण करतो आणि भाषणात त्याच्या सगळे मुद्दे येतात, तो पक्षाची बाजू व्यवस्थितपणे मांडू शकतो आणि पक्षाला जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी तो प्रयत्नशील असतो, त्याला स्टार प्रचारक म्हणतात. आणि भारतीय जनता पार्टीकडे असे अनेक स्टार प्रचारक आहेत, काँग्रेसकडे देखील आहेत. तरी स्टार प्रचारक जे असतात, काँग्रेसकडे मुख्यतः गांधी घराणं आहे, स्टार प्रचारक म्हणजे त्यांनाच मानलं जातं मुख्यतः, आणि इतर आहेत दोन चार वक्ते. मात्र भारतीय जनता पार्टीकडे स्टार प्रचारकांची फौज आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टीची मागणी करते ना, आता भारतीय जनता पार्टी मागणी आहे की एक देश एक निवडणूक, वन इलेक्शन वन नेशन, म्हणजे एकाच वेळी विधानसभा लोकसभेच्या सगळ्या निवडणुका होतील आणि त्याचा प्रचार देखील एकाच ठराविक कालावधीत होईल. याचं कारण त्याच जोरावर आहे की भारतीय जनता पार्टीकडे स्टार प्रचारक अनेक आहेत ज्यांचं उत्तम वक्तृत्व आहेत. मात्र हे स्टार प्रचारक कधी कधी चुकतात बोलताना. हो, म्हणजे चुकतात याचा अर्थ काय की त्यांची जीभ घसरते आणि नको तो घोळून बसतो, जीभ घसरली की नको तो घोळून बसतो आणि त्यामुळे त्यांची थट्टा मस्करी केली जाते किंवा पक्षाची बदनामी होते आणि ती बदनामी नक्कीच हे पक्षाला मतदान कमी मिळवून देते, पक्षाला धोक्यात आणू शकते. तर अशा भारतीय जनता पार्टीच्या एका स्टार प्रचारकांनी नुकतीच मोठी चूक केली आहे. मीडियात तुम्ही ही बातमी कदाचित बघितली नसेल म्हणून मी सांगतोय, फार मोठी चूक केलेली आहे. ही अशी चूक आहे की कदाचित त्यामुळे फार मोठं नुकसान होऊ शकतं आणि ते नुकसान शेवटी भोगावंच लागतं, कारण एकदा शब्द असे असतात की एकदा तोंडातून निघाले की ते परत घेता येत नाहीत. तो बाण असतो शब्द म्हणजे, आणि ते परत एकदा निघाले की ते कायमचे राहतात. तर तसं एका भाजपच्या स्टार प्रचारकाकडून नुकतंच घडलंय. आता कोण हा स्टार प्रचारक अशी तुम्हाला उत्सुकता असेल, मग याच्याकडून नुकतंच काय घडलं अशी देखील तुमची उत्सुकता असेल. काँग्रेसचे स्टार प्रचारक जे आहेत RahulGandhi, त्यांनी एकदा भाषणात विधान केलं होतं की यहाँ से आलू डाला की वहाँ से सोना निकलेगा, म्हणजे आलू से सोना निकालेंगे. त्या वाक्याची खूप मस्करी झाली होती, खूप चेष्टा केली होती, खूप खिल्ली उडवली गेली होती आणि राहुल गांधींना पप्पू हे नाव त्यांनी सार्थ केलं असं देखील अनेकांनी टिंगल टावळीत म्हटलं होतं. तर तसंच काही प्रचारक करत असतात, काहीतरी वेड्यासारखी विधानं करत असतात. आणि हे भाजपचे स्टार प्रचारक कोण आहेत माहिती आहे?
RahulGandhi. तुम्हाला आश्चर्य वाटेल, RahulGandhi कसे काय? होय, हे RahulGandhi काँग्रेसचे जरी असले तरी ते भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक आहेत. याचा अर्थ असा आहे की RahulGandhi आणि NarendraModi यांची जेव्हा तुलना होते तेव्हा RahulGandhi किती अपरिपक्व आहेत, किती खुजे आहेत, त्यांचं वक्तृत्व किती खालच्या दर्जाचं आहे किंवा त्यांची बुद्धिमत्ता, असंच एकंदरीतच तुलना होते ना, आणि होणारच. ज्यावेळी RahulGandhi यांना पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट केलं जातं काँग्रेसकडून त्यावेळी नरेंद्र मोदीशी तुलना होणारच, जे भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान आहेत. तर RahulGandhi भाजपचे स्टार प्रचारक कसे? तर RahulGandhi जी भाषणं करतात ना तेव्हा ही तुलना स्पष्ट होते आणि मग मतदारांच्या लक्षात येतं की यांना मत देण्यात अर्थ नाही आहे, हे पंतप्रधानपद सांभाळू शकणार नाही आहे. तसंच आता भारत जोडो यात्रा जी सुरू आहे, BharatJodonyay यात्रा, ही दुसरी यात्रा आहे. तसंच आता आसाममध्ये प्रवेश करताना 25 तारखेला राहुल गांधींनी एक वक्तव्य केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या 400 पार ही घोषणा पक्की केली. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा विजय आणि तो देखील मोठ्या फरकाने 400च्या वर सीट निवडून आणून विजय लोकसभेत राहुल गांधींनी पक्का केला आहे. तुम्हाला माहिती त्यांचं काय विधान आहे? ते उदाहरण सांगणं होतं एक, आणि ते उदाहरण सांगता सांगता त्यांची जीभ घसरली. त्यांनी सांगितलं की आप लोग जब चाय गरम करनी होती है तो स्टोव के पास जाते हो, स्टोव में कोयला डालते हो, फिर उसको सिलगाते हो और चाय बनाते हो. <laughs> स्टोव आणि कोयला, बघा शब्दाची गल्लत झाली की स्टोवमध्ये कोळसा नाही तर रॉकेल असतं इंधन म्हणून. त्यांना चूल म्हणायचं होतं का शेगडी म्हणायचं होतं माहीत नाही, पण त्यांनी तीच चूक केली की यहाँ से मशीन में आलू डालो और वहाँ से सोना बाहर निकलेगा. आणि त्यावेळी स्टार प्रचारक होतेच. आताही भारतीय जनता पार्टीचे पूर्ण 5 स्टार असलेले प्रचारक आहेत RahulGandhi. आणि त्यांनी आसामच्या दौऱ्यामध्ये, म्हणजे ही जी भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे त्या दौऱ्यात भारतीय जनता पार्टीचा उत्कृष्ट प्रचार केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तितकं थोडं आहे. त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं NarendraModi समोर स्वतःचं खुजेपण. त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर जी आशा लावून आहेत त्यांच्या मातोश्री म्हणजे सोनियाताई, की आपला मुलगा कधी काळी पंतप्रधान होईल, ही आशा सगळ्या किती फोल आहेत ते त्यांनी दाखवून दिलं. जनतेला दाखवून दिलं की मी भविष्यकाळातही प्रधानमंत्री होण्याच्या लायकीचा नाही. म्हणून भाजपचे स्टार प्रचारक आणि त्यांची जीभ घसरलेली आहे. आता अजून न्याययात्रा सुरू आहे, अजून काय काय विधाने येतील आणि भारतीय जनता पार्टीच्या जागा कशा वाढतील ते पाहणं इंटरेस्टिंग आहे. पण राहुल गांधींनी हे नक्की सिद्ध केले की ते भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक आहेत आणि ते जितकं बोलतील, जितकी भाषणं करतील, जितके दौरे काढतील तितका प्रचार भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे आणि त्यांच्या सीट्स वाढणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.